तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मोडनिंब बाजारातील गायींचे दर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मोडलिंबचा बाजार केवढा भरला आहे. तर मित्रांनो, आपण दर रविवारचा सांगोला बाजार, शनिवारी मोडनिंब बाजार, गुरुवारी बारामती बाजार असे सर्व बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर शेतकऱ्यांना घर बसल्या गायींचे दर आणि बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि आपल्याला घर बसल्या गायींचा बाजार पाहायला मिळेल. तर आज आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. किती वेळाची गाय ही?
हम्म. हे तिसरे आताचे.
तिसऱ्या हाताची. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस. दुसऱ्या हाताला किती पिळे?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर.
हम्म.
बरोबर. किती किंमत सांगता हिची?
किंमत तिची एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हम्म.
फायनल कितीपर्यंत होईल?
नव्वदपर्यंत.
नव्वद पर्यंत. कशा कशा या बोलीत देणार गाई?
हम्म. हां, स सड आणि अंग.
कशा कशा या बोलीत देणार? सड आणि अंग.
हम्म.
फायनल किती होईल म्हणला?
नव्वद.
नव्वद हजार.
हम्म.
बरोबर. किती गाय आणली त्या?
चार.
चार आहे त्या काय?
हम्म.
हे किती आहे दादा?
हे पहिला दोन दात आहे.
पहिला दोन दात.
हम्म.
याला किती दिवस टाइम आहे अजून?
ह्याला पंधरा द्या अजून.
पंधरा दिवस. ह्याची किती किंमत सांगताय?
ह्याचं नव्वद.
नव्वद हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचा आहे?
हे ऐंशीला शेंडी लावून.
ऐंशीला शेंडी लावून द्यायचा आहे. दोन दात आहे काय?
हम्म. हम्म.
ही किती आहे त्याचे?
हे तुम्हाला सांगतो तिसरे आताची.
तिसऱ्या हाताची.
येईल कालवड आहे खाली.
कधी येईल?
हा, काल येईल.
काल येईल काय?
हम्म.
बरोबर. किती दूध चालू आहे हिचं आता?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
साठ.
साठ हजार. ही पुढची किती?
हे जर तुम्हाला सांगतो दुसरं येत आहे.
दुसऱ्या हाताची आहे काय?
हम्म.
हिला किती टाइम आहे अजून?
टाईम आठ दिवस.
आठ दिवस. पहिला रोला किती चालली आहे?
हम्म. हे पहिल्यावर नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर. हिची किती किंमत सांगताय?
हे जर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
आठ. बरोबर. जर शेतकऱ्यांना गाया पाहिजे असल्या तर कुठे मिळतील?
हां ना, परितेवाडीला हे घर.
शेतकऱ्यांना जर गाय परिदेवाडीला मिळतील. कशा कशा या बोलीत गाया देताय तुम्ही?
सड आणि अंग.
सड आणि अंगा या बोलीत.
हम्म.
चालेल. मित्रांनो, यांनी या चार गाय
फस वगैरे नाही किंवा काय नाही काय नाही.
चार गायींच्या किमती आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यांनी या चार गायी आणलेल्या आहेत. जर कुणाला गाय खरेदी करायची असतील तर तुम्ही यांच्याकडून खरेदी करू शकता. दोन दात कालवड आहे मित्रांनो पहिला रो.
दररोज किती चालली?
बावीस लिटर.
बावीस लिटर दोन टायमाला. किती किती दिवस टाइम आहे अजून?
येल.
येईल काय? खाली काय आहे?
खोंड आहे, खोंड आहे.
कोंड आहे काय? कधी येईल?
आत्ता येईल सकाळी.
सकाळी येईल. बरोबर. अं, किती दूध देते मला?
बावीस.
बावीस लिटर. दुसऱ्या येताचे काय? किती किंमत सांगता येईल?
एक पाच सांगू.
एक लाख पाच हजार. फायनल किती द्यायचे?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव हजाराला फायनल द्यायचे. बरोबर. किती काय आणले त्या तुम्ही?
तीन आहे.
तीन आहे त्या काय? किती येताचे?
दुसऱ्या चालू.
दुसऱ्या येताचे. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
वरचा दिवस चालू आहे.
वरचा दिवस चालू आहे. तर ही पहिल्या रोला किती पिळे?
चोवीस लिटर पेळ आहे.
पहिला रोल चोवीस लिटर पिळे. बरोबर. ही जी काय किंमत सांगताय?
एक दहा सांगू.
एक दहा सांगताय. ही पुढची?
ते पहिला आहे.
पहिला रो. दाताला कशी आहे?
सहा दात.
पहिला रो सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला?
वरचा दिवस चालू आहे.
वरचा दिवस. हिची किती किंमत सांगताय?
एक पाच सांगू.
एक लाख पाच हजार. बरोबर. ही कितीला द्यायचं फायनल?
पंच्याऐंशी जाईल.
पंच्याऐंशी हजारापर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव अकरा सदुसष्ट ब्याण्णव चोवीस.
पंच्याण्णव अकरा सदुसष्ट ब्याण्णव चोवीस.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
लवळ.
कुठल्या?
लवळ.
लवळ. किती वेळात आहे?
पहिला रोय.
पहिला रो. दाताला?
चार दात.
दाताला चार दात. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती किंमत सांगतो याची?
एकतीस.
एक लाख तीस. फायनल किती द्यायचा आहे?
एक दहा.
एक लाख दहाला. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे, तुम्ही बघू शकताय कालवड. आपण या शेतकऱ्याचा नंबर पण घेणार आहे. कालवड कशी आहे तुम्ही बघून घ्या. एक नंबर कालवड आहे मित्रांनो.
दहा.
त्या तिकडे कडेवर बांधा. तो किती किती थोडे वेळ.
भैया मोबाईल नंबर सांगे.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. एकच आणली का एवढी?
नाही, तीन.
ही किती दाताला कसा आहे?
चार दात.
चार दात. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून? कधी वेळ आहे?
काल.
काल. खाली काय आहे? खाली काय आहे?
काल
खाली कालवड आहे काय? किती दूध निघलं रात्री याचं?
आठ लिटर.
आठ लिटर. मित्रांनो, आठ लिटर काल वेलेली गाय रात्री आठ लिटर दूध दिलंय. बाया, याची किंमत किती सांगतोय?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? परितेवाडी. किती वेळ आहे? दुसऱ्या. कधी होईल? काल होईल काय? किती दूध आहे आता इथं? अकरा बारा अकरा बारा. दाताला कसे? साय दाती. खाली काय आहे? खाली कालवड आहे काय? किती किंमत सांगता येईल? एक लाख पाच हजार. फायनल किती द्यायचे? नव्वद पर्यंत. बरोबर. ही पुढची किती आहे पाहिजे?
पहिला रो. कधी होईल ही?
ही एक पाच दिवस झाले.
पाच दिवस. खाली काय आहे?
कोण आहे?
खाली कोंड आहे काय? दाताला कशी आहे?
काय जाती.
सायदाचे. बरोबर. किती दूध दूध किती देते आता ही?
दोन टायमाला तुम्हाला सांग अठरा भर.
दोन टायमाचा अठरा लिटर. हिची किती किंमत सांगताय?
तिथं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बरोबर, ठीक आहे. मित्रांनो, ही पहिला रो कालवड आहे, ही दुसऱ्या येताची कालवड आहे. ही आपण या यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे, जर कोणाला पाहिजे असतील तर गाई चांगली आहे मित्रांनो ही दुसऱ्या येताची. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
ओके. कुठल्या गावात आहे?
परतवाडी.
परितेवाडी. किती वेळ येताची?
ही तिसऱ्यांदा येईल, ही पण तिसऱ्यांदा येईल.
ही तिसऱ्यांदा येईल काय?
हा, तिसऱ्यांदा येईल.
किती दिवस झाले येऊन?
ही बुधवारी येईल.
बुधवारी येईल. खाली काय आहे?
कोण?
खाली खोंड आहे काय? किती दूध चालू आहे इथं?
तिला एक सड वासराला सोडून आता सहा सात निघतंय.
एक सड वासराला सोडून सहा सात लिटर.
एका टायमाला सहा सात लिटर दूध निघतंय.
बरं बरं. किती किंमत सांगतो याची?
तिची ना पंच्याहत्तर सांगायची.
पंच्याहत्तर. फायनल किती द्यायची?
आपल्या हिशोबात एक देऊन टाकायचं जरा.
बरोबर, ठीक आहे. अं, ही किती आहे त्याची?
ही बी तिसऱ्यांदा येईल. ही काल सकाळी वेली, हिला बी कोंड आहे.
तिसऱ्यांदा येईल.
हिला बी हा.
काल सकाळी येईल काय? बरं बरं. किती दूध चालू आहे इथं?
तिला काल सकाळी धार काढली बाजी पण आठ नऊ लिटर निघले. रात्री पण धार काढली हिची, रात्री बी सात आठ निघले.
सात आठ निघले म्हणजे अं, किती दिवस झाले म्हणला येऊन? काल येईल?
काल सकाळी गेले.
काल सकाळी येईल म्हणजे सोळा लिटर दोन टायमात निघले म्हणायचं.
हा, काल सकाळी आठ नऊ, रात्री सात आठ लिटर दूध निघले.
बरं बरं. चाल. अं, किती किंमत सांगतो हिची?
तिची सांगायला नव्वद.
नव्वद हजार रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगेल.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
हां हां. मित्रांनो, ही दुसऱ्या वेताची गाय आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. अं, जर कोणाला गाय पाहिजे असतील तर यांना संपर्क करू शकता. कसा आहे आजचा बाजार?
अजून तर काय हल्ला ना, तुझा भाव हल्लाय, पण अजून काय बाजारात एवढं हे नाही.
हां हां.
आहे बरा आहे, चांगला आहे बऱ्यापैकी.
चांगला आहे. मग घेणाराला चांगला आहे, विकणाराला चांगला आहे?
दोघांना चांगला तसा म्हणजे, पण घेणारा चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे. बरोबर.
घेणारा हा चांगला.
दुधाला दर वाढलाय काय?
वाढलाय, पण अजून काय खाली चर्मन हमला हमला नाही भाव.
द- म्हणजे अजून अंमलात आला नाही म्हणायचं. बरोबर, ठीक आहे.
वाढले बस.
बस की. कुठल्या गावचा आहे? परिदेवाडी. किती वेळात आहे काही? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे अजून? वेलेली आहे काय? खाली काय आहे? खाली कोंडा आहे. किती दिवस झाले येऊन? काल वेली आहे काय? किती दूध आहे? दूध किती चालू आहे इथं? दूध एका टायमाला आठ नऊ लिटर देते. किती किंमत सांगता याची किंमत?
काय त्याला?
ह्याला टाकायचं काय?
किती किंमत सांगताय?
किंमत बी किंमत
एक लाख रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
शहात्तर वीस दहा पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
शहात्तर वीस दहा पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. किती गाय आणले त्या? दोन आहे त्या. ही किती वेताची आहे? दुसऱ्या येताची आहे. हिला किती दिवस टाइम आहे?
एक दहा दिवस.
दहा दिवस. पहिला रोला किती पिळे आहे? पहिला रोला किती पिळे? नऊ नऊ लिटर पिळे आहे काय? दाताला कसे आहे? दाताला दाताला सहा दात आहे काय? हिची किती किंमत सांगताय? किंमत एक लाख पाच हजार. बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, यांनी दोन गाय आणल्या त्या. यांचा मोबाईल नंबर पण दिला आहे. जर कोणाला गाया खरेदी करायची असतील तर यांना संपर्क करू शकताय. बस आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण.